एक मर्द नावाचा चित्रपट आला होता, त्यामध्ये नायक म्हणत होता की मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मेरा दोस्त है ऊपरवाला, मेरा दोस्त है ऊपरवाला. पण आपल्या घरातील आज पोरं म्हणायला लागले की मैं दारू पीने वाला, मैं सिगारेट पीने वाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मैं खुद ही मरने वाला, मैं खुद ही मरने वाला. आणि म्हणून दादा, मानव धर्मामध्ये, या मानव धर्मात महामानव महंत की बाबा जुमदेवजींनी आपल्याला सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये पाच नियम दिले आहेत. त्याच्यामध्ये तिसरा नियम आहे की अनेक वाईट व्यसन बंद करणे. दारू, टॉनिक, सट्टा, जुवा, लॅटरी, पटाची होड, कोंबड्यांची काती, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणणे बंद करणे, स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये, याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे. आणि या गोष्टीला पुरावा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत सांगितलं की मनुष्य निरोगी सात्विक बनावा, त्यास व्यसनांचा उपद्रव नसावा, त्याचा व्यवहार त्रासदायी न व्हावा कुणासही. राष्ट्रपिता महात्मा फुल्यांनी आपल्या ग्रंथात सांगितलं की दारूच्या नादात पैसा खर्च करी, करीतो भिकारी मुलाबाळा, आणि एक दिन तरी मद्यवर्ज करा, तोच पैसा लावा शिक्षणासाठी. सिद्धार्थ तथागत गौतम बुद्धांनी आपल्या बौद्ध धर्मात सांगितलं की सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे दारूपासून सावधान. कुरान में मोहम्मद पैगंबरम फरमाते कि शराब की एक बूंद इतनी खराब है कि शरीर के यदि कोई भी अगर हिस्से पे अगर गिर जाए, उस शरीर के हिस्से को काट के फेंक दो, इतनी शराब गंदी है. आणि म्हणून दादा, मानव धर्मात या बाबांनी तयार केलेल्या मानव धर्माच्या शिकवणीनुसारच तुमची आमची सगळ्यांची शिकवण असली पाहिजे. म्हणून या शिकवणीनुसारच तुम्ही आम्ही सगळे चाललो पाहिजे.